त्या पथनाट्याचं नाव आहे सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा. चला तर मग सुरुवात करूया. सायबर
तर मंडळी, ही परिस्थिती हाय हितली. हे मोबाईल नावाचं खूळ इतकं भिनलंय की काही सुचत नाही बघा. रोज कुणाचा पैसा जात्या तर कुणाची आबरू जातीया. पर सांगायचं कुणाला? अहो, सामान्य माणसाचं सोडा, पण हे आटपाट भुईसपाट देशाचं राज पण पार बुडालं. आता त्यांची काय गत झाली हे तुम्हीच बघा.
कोण आहे रे तिकडे? आम्ही आटपाट भुईसपाट देशाचे राजे. आम्ही नुसता आवाज दिला तर नुसती पळापळ सुरू होती. प्रधानजी, सेवक असे आमच्या समोर या. म्हणजे आपण पबजी खेळू, कॅन्डी क्रश खेळू, काय नाही झालं तर रम्मी तरी खेळू.
अहो महाराज, पण तुमचा मोबाईल कुठं आहे? कशा बाई? अहो, आमच्या ह्या महाराजांना त्या ऑनलाईन गेमिंगच्या नादाला लागून अख्खं घरदार विकायला लावलं बघा. नुसतं आपलं घाल पैसा लाव सट्टा, घाल पैसा लाव सट्टा, घाल पैसा. हा, आणि असल्याच्या नादा पाय ह्या महाराजांना मोबाईल सुद्धा घेतला.
अरे, या फ्रॉड ऑनलाईन गेमिंग ॲप्समुळे कितीतरी तरुणांचे, मध्यमवर्गीय आणि सामान्य जनतेचे आयुष्य उद्ध्वस्त झाले आहे. कोणतीही माहिती नसतात, पैशांचे लालचेपोटी लोक आपली वैयक्तिक माहिती देतात, सट्टेबाजी करतात. यात आर्थिक जोखीम आहे आणि याचं व्यसन लागू शकतं हे माहीत असताना लोक यात बर्बाद होतात. हे तर काहीच नाही, अजून काय काय चाललंय या राज्यामध्ये आता तुम्हीच बघा.
Hello darling.
हाय.
काय हो, तुम्ही हल्ली ऑनलाईन येत नाहीत, अशी बोलत नाही. आपण फेसबुक फ्रेंड आहोत ना?
हो, ते माझा रिचार्ज संपला म्हणून ऑनलाईनच आलो नव्हतो.
होय का? बरं, काय हरकत नाही. मला जर तुमचा नंबर शेअर करता का? आणि फोटो पण पाठवा ना, फार आठवण येते मला तुमची.
हो हो, घ्या ना. आणि मला तुमचा पण एक फोटो पाठवा ना प्लीज.
हो हो, घ्या ना. काय, कसे वाटले आपल्या दोघांसोबतचे फोटो? आवडले ना तुम्हाला? हवा असेल तर फोटो कुठं व्हायरल नको जायला. पाठीमागील लिंकवर क्लिक करून सांगेल तेवढे पैसे सेंड करा. बाय.
कोणतीही खात्री न करता एखाद्या व्यक्तीला आपली वैयक्तिक किंवा अंतर्गत माहिती सांगणं हे अत्यंत चुकीचं आहे. या गोष्टीची काळजी आपण घेतलीच पाहिजे, तरच आपण अशा हनी ट्रॅपिंगच्या विळख्यातून बाहेर येऊ शकतो. आता पुढे बघा काय होते.
आई आई आई, मला लग्न करायचंय. अगं हो बाळा, आपण तुझी प्रोफाईल जुळून येते रेशीमगाठी.com वर टाकली आहे ना?
हो, आणि मुलगा पण पाहिलाय, वेल एज्युकेटेड आहे, मल्टीनॅशनल कंपनीमध्ये जॉबला आहे, करोडोचा पॅकेज आहे त्याला. दिसायला तर ऋतिक रोशनचा धाकटा भाऊ जणू.
अहो, मग कांद्या पोळीचा कार्यक्रम कधी घ्यायचा?
थांब, लगेच फोन लावतो.
मुलीचं लग्न जमवायचं म्हणून बापाने लगेच फोन लावला. सगळ्या गोष्टींची ठरवाठरव झाली. 2 दिवसात बघण्याचा कार्यक्रम झाला. लग्नात मुलाने चारचाकी गाडी मागितली, सोन्याची अंगठी, सोन्याची चेन मागितली, पण शेवटी अखेरीतच झालं, नवरा मुलगा लग्नाला आलाच नाही.
ए परमेश्वरा, आता मी काय करू?
अहो, हेच तर चुकतं आपल्या सर्वसाधारण माणसांचं. कोणतीही गोष्ट करायची म्हणली की कंटाळा. हल्ली प्रत्येकाला शॉर्टकट हवा. हल्ली फ्रॉड मॅट्रिमोनी साईटवरून खोट्या प्रकारची माहिती भरून लोकांना फसवलं जातंय. यासाठीच आपण कायदेशीररित्या रजिस्टर केलेल्या मॅट्रिमोनी साईटवरून आपली माहिती भरली पाहिजे, नाहीतर ह्या लोकांसारखी तुमच्यावरही वेळ येऊ शकते.
मी आहे या देशाची स्ट्रॉंग इंडिपेंडंट वुमन. मला स्वतंत्रपणे जगण्यासाठी गरज आहे पैशांची, पण हा पैसा मी कमवणार तरी कसा? एका प्रश्नाचं उत्तर द्या आणि मिळवा 50 लाखांची लॉटरी. लगेच उत्तर पाठवते. हॅलो.
हॅलो मॅडम, मी तुमच्या बँकेतून बोलतोय.
हा हा, बोला ना.
अहो, तुमच्या बँक खात्यात 50,000 रुपये जमा झाले, तर मला व्हेरिफिकेशनसाठी जरा तुमची माहिती सांगता का?
हो हो, काय नाही, काय माहिती हवी आहे?
मला तुमच्या बँकेचा अकाउंट नंबर सांगता का? तुमचा 16 अंकी कार्ड नंबर सांगता का? पासवर्ड आणि OTP?
आता माझ्याकडे पैसाच पैसा असणार. अरे देवा, हे काय झालं? माझे पैसे बुडाले की बुडाले, पार बुडाले.
पाहिलं, बँकेतून फोन आला म्हणलं की सगळी माहिती सांगून टाकली, पण बँकेतून वारंवार येणारे मेसेजेस वाचतच नाही आपण. बँका बोंबलून बोंबलून सांगत असतात की आपली व्यक्तिगत माहिती कुठेही शेअर करू नका, आपला OTP password कोणालाही सांगू नका. पण आजकालचे सुशिक्षित लोकही याला बळी पडतात आणि शेठ लोकांची तर वेगळीच हवा चालली आहे.
ओ शेठ, आता अख्खं मार्केटच आपलंय. बोलतो एक घंटे में पैसा डबल.
काय सांगताय, मला पण द्या ना पैसे डबल करून.
तुला एक लिंक पाठवतो बरं का, त्या लिंकवरती क्लिक करून 50,000ची इन्व्हेस्टमेंट कर रे, एका तासात पैसे डबल भेटते.
लगेच करतो. बाय the way, तुमचा डीपी मस्त आहे हा.
Thank you बरं का. आता आपण पैसे डबल झाले बोलू. Bye bye.
बर बर, चालेल.
अहो, हे काय शेठ, तुमचा डीपी का दिसत नाहीये? अहो, माझे पैसे डबल करून देणार होतात ना? ओ शेठ.
अजून काय बघायचं राहिलं या देशात? जिथे तिथे नुसता घोटाळा. माणूस दिवसेंदिवस हा मोबाईलच्या पायी आळशी होत चाललाय.
अहो, नुसते मोबाईल स्मार्ट होते, पण लोक मात्र दिवसेंदिवस मंद होत चाललेत. आज जागोजागी सायबर क्राईम घडतात. एवढं सगळं होऊन सुद्धा लोक शहाणं होणार कधी?
ही वाढत चाललेली सायबर गुन्हेगारी संपवणं हे आता आपल्या हातात आहे. Online gaming apps, honey trapping, fraud calls याविरुद्ध जागरूक राहणं ही आपली जबाबदारी आहे आणि ती आपण पाळलीच पाहिजे.
सोशल मीडिया अकाउंट हॅक करणे,
सोशल मीडिया अकाउंटवरती अफवा पसरवणे,
एखाद्याची व्यक्तिगत माहिती परवानगीशिवाय पसरवणे,
एखाद्याच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आर्थिक लूट करणे.
याबाबत जागृत राहणे ही आपली जबाबदारी आहे. याबाबत तक्रार नोंद करण्यासाठी नॅशनल सायबर नंबर 1930 ला संपर्क करा. चला तर मग, सायबर सुरक्षित होऊया.